तर मी इथे घेतले आहे मिरच्या, लसण आणि कोथिंबीर. तर आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. तर आपलं इथं तिखट काढून घेतलं आणि आता आपण पेटवणार आहे गॅस. मी एक वाटी बेसन घेतलं आहे. अर्धी वाटी पाणी टाकते मी याच्यामध्ये. मीठ टाकून घेते. उकळी आली आता. आता मी हटून घेते याला. बघा, अशा गाठी पण नाही झाल्या याच्यामध्ये, किती छान आलं, सॉफ्ट झालं एकदम. अशा तऱ्हेनं जर हाटलं ना एकदम छान हाटलं जातं आणि गाठ पण होत नाही. छान झालं आता आपलं पीठ. आता याला काढून घ्यायचं आणि याच्या वड्या पाडायच्या. खाली ताटाला मी तेल लावलेलं आहे. आता गरम गरम याला असं थापटून घेते. पाण्याचा हात घेऊन याला थापटून घ्यायचं. थोडं खोबरं पसरून घेऊ आपण. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. तिने याला हे करून घ्यायचं, दाबून घ्यायचं, कारण की ते खोबरं निघून जातं नंतर. याला छानपैकी थंड होऊ द्यायचं, नंतर याच्या वड्या पाडून घेऊ होते आपण. दहा मिनटं ठेवू. असं कढईचं खरडण खायला कोणाकोणाला आवडतं? मला तर खूप आवडतं असं खरडण खायला.
किती छान अशा वड्या तयार झाल्या आहे. छान अशा पातळ वड्या तयार झाल्या आहे, पातोड्या. तर कशा वाटल्या पाटोड्या? तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Okay, bye.